आज भगवान परमात्म्याने त्याच्या शक्तीतील थोडीशी शक्ती शास्त्रज्ञांना दिली, तर शास्त्रज्ञांनी त्यातून अत्यंत परिश्रम करून त्याचा गैरवापर करून निर्माण केला काय? कोरोना केला की नाही? आणि त्या कोरोनाने संपूर्ण जग हैराण झालं. झालं की नाही महिला मंडळ? अहो त्या कोरोनाने माणसाच्या जवळ माणूस येईना, कोरोनाने मुंबईतून आलेल्या मुलाला आईबाप घरात घ्यायना, त्या कोरोनाने कितीतरी लोक रस्त्यावर आली. अरे बाबा, तुला जर कोरोनाच निर्माण करायचा होता तर तू अगोदर त्यावर उपाय शोधायला पाहिजे होता, पण नाही, याच्याच्याने काय ते झाले नाही. पण आमचा भगवान परमात्मा असे करत नाही. भगवान परमात्मा जीवाला जन्माला घालतो, पण तो त्या जीवाला जन्माला घालण्याच्या अगोदर त्याची सर्व सोय करून ठेवतो.
क्या बात.